तर मला सांगा, काय घटना होती, साधारण कारखान्याच्या वतीने काय मदत करण्यात आली आणि कशा पद्धतीने तुम्ही त्या नातेवाईकांचं सांत्वन केलेलं आहे?
काल शुक्रवार दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी निरगुडसर येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने जी शेतजमीन मक्त्याने घेतलेली आहे त्या शेत जमिनीवर एक शेततळं आहे आणि जे शेततळं आहे ते संपूर्ण शेततळं हे सरकारच्या कायदेशीर निकषाची पूर्तता करून बांधण्यात आलेलं आहे. काल त्या शेततळ्यावर तिथेच काम करणारे जे काही मजूर आहेत त्या मजुरांची चार मुलं
दोन मुलं आणि दोन बाहेरची मुलं.
ही
हां.
तिथे शेततळ्यामध्ये उतरली. आता काही लोक त्याला समजतात की त्या शेततळ्याला कुंपण नव्हतं, पण शेततळ्याला संपूर्ण निकष जे गव्हर्नमेंटचा जो जी आर आहे तो जी आर माझ्यासमोर आहे आणि त्याच्यात जो जी आर सात नोव्हेंबर दोन हजार बावीसचा आहे त्याच्यामध्ये अंडरटेकिंग घेतलेलं आहे आणि त्या अंडरटेकिंगमध्ये जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये तेरा नंबरचा जो मुद्दा आहे त्यामध्ये शेततळ्यामध्ये पडून जीवितहानी होऊ नये म्हणून मी शेततळ्यास स्वखर्चाने कुंपण करून घेईल अशा पद्धतीचं अंडरटेकिंग आम्ही दिलेलं आहे आणि त्या पद्धतीचं शेततळ्याला कुंपण आम्ही घातलेलं आहे. आता जी दुर्दैवी घटना घडली ती अतिशय क्लेशदायक अशी आहे. ती छोटी छोटी चार लहान मुलं होती, त्याच्या घरातल्यांच्या संवेदनाशी कारखाना, कारखान्याचं सर्व संचालक मंडळ हे सहभागी आहे, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे. कारखान्याने ताबडतोब त्याच्याबद्दल कारवाई करून ॲम्ब्युलन्स पाठवून सगळ्या गोष्टी करून त्याची सगळी जी जी काही पूर्तता आहे ती केलेली आहे. सांत्वन करण्यासाठी कारखान्याचं संचालक असतील, व्हाईस चेअरमन असेल, सर्वजण तिथं जाऊन कालही जो विधी होता त्याला संपूर्ण सगळेजण हजर होते आणि मृत नातेवाईकांच्या मुलांच्यासाठी प्राथमिक आम्ही एक लाख रुपये ही प्रत्येकी मदत देणार आहोत आणि संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये चर्चा करून अंतिम जी मदत आहे ती आम्ही नंतर जाहीर करू. त्याच पद्धतीने सरकारी माध्यमातून ज्या ज्या काही मदती मिळत असतात त्या मदती मिळवण्यासाठी जे जे काही निकषाची पूर्तता करायची आहे त्या निकषाची पूर्तता करण्यामध्ये भीमाशंकर कारखान्याच्या माध्यमातून सर्व मदत त्या कुटुंबाला केली जाईल.